नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत, सरकारी कर्मचाऱ्यांनी 15 ऑक्टोबर तारीख लिहून ठेवा, येणार गुड न्यूज, पगार अचानक वाढणार. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकार कर्मचारी यांची दिवाळी अतिशय गोड होणार आहे. लवकरच त्यांना सरकारकडून गुड न्यूज मिळणार आहे. 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी सणासुदीच्या काळात मोठी भेट मिळणार आहे. काय आहे ही गुड न्यूज, त्याचा कर्मचाऱ्यांना कसा फायदा होणार, सविस्तर जाणून घेऊया. सरकारने महागाई भत्त्यात वाढ मंजूर करण्यासाठी 15 ऑक्टोबर 2025 ही तारीख जवळपास निश्चित केली आहे. ही घोषणा मंत्रिमंडळाच्या बैठकीत होईल, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होईल आणि खिशात अतिरिक्त रक्कम येणार आहे. गेली अनेक दिवस कर्मचारी या दिवसाची वाट पाहत होते. महागाई भत्त्यात 3% वाढ निश्चित. ऑल इंडिया कंझ्युमर प्राइस इंडेक्सच्या जानेवारी ते जून 2025च्या आकडेवारीवरून महागाई भत्त्यात 3% वाढ होणार आहे. सध्या कर्मचाऱ्यांना 55% दराने डीए मिळतो, तो आता 58%पर्यंत वाढेल. ही वाढ महागाईपासून दिलासा देण्यासाठी आहे. थकबाकीसह मिळेल वाढलेला डीए. 15 ऑक्टोबर रोजी घोषणा होणारी ही वाढ 1 जुलै 2025पासून लागू असेल. याचा अर्थ जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर 2025च्या थकबाकीचा लाभ कर्मचाऱ्यांना मिळेल. उदाहरणार्थ, जर तुमचा पगार दरमहा 1347ने वाढला तर तुम्हाला 4041 थकबाकी मिळेल, जी दिवाळीच्या खर्चासाठी उत्तम बोनस ठरणार आहे, ज्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांची दिवाळी खऱ्या अर्थाने गोड ठरेल. कर्मचाऱ्यांना सणासुदीची भेट. ही डीए वाढ कर्मचाऱ्यांचा पगार वाढवेल. विशेष म्हणजे सणासुदीच्या काळात कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य देईल. AICPI डेटावर आधारित ही वाढ महागाईच्या वाढत्या दबावाला सामोरे जाण्यासाठी कर्मचाऱ्यांना मदत करेल, तसेच त्यांच्या आर्थिक नियोजनाला बळ देईल. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.